शेळ्यांची चोरी आणि सालकऱ्यांचं अपहरण. तक्रार दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला. त्यात सात व्यक्तींना ताब्यात घेत विचारपूस सुरू झाली आणि धक्कादायक माहिती पुढे आली. रहस्यमय चित्रपटात शोभावी अशी ही घटना ते सुद्धा ग्रामीण भागात उजेडात आली. संपूर्ण प्रकार काय होता पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर वर्धा जिल्ह्यातून सुरू झालेला हा कथापट बैतूल जिल्ह्यात उलगडला. त्याचं झालं असं की सिंदी रेल्वे इथं युगल सत्यनारायण अवचट पशुपालक राहतात. त्यांच्या मालकीच्या शेळ्या चोरून नेतानाच देखरेख ठेवणारे सालकरी बेपत्ता झाल्यानं खळबळ उडाली होती. तक्रार दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला. त्यात सात व्यक्तींना ताब्यात घेत विचारपूस सुरू झाली आणि धक्कादायक माहिती पुढे आली. अवचट यांचे शेतीचे परसोडी शिवारात आहेत. त्या शेळी पालनाची जोड देत शेतात गोठा बांधला. देखभालीसाठी सालकरी म्हणून विठ्ठल परसके राळेगाव तसंच रामा बोरीकर यांना कामावर ठेवलं. घटनेच्या दिवशी अवचट हे शेतात गेल्यावर त्यांना धक्काच बसला. मोठ्या प्रमाणात शेळ्या गायब झाल्या होत्या. तसंच दोन्हीही सालकरी आढळून आले नाहीत. त्यांनी लगेचच पोलीस ठाणे गाठलं. तपास सुरू झाला आणि त्यातच दोन्हीही सालकरी दरम्यान गावात परतले. त्यांनी सांगितलं की बुधवारी रात्री काही अज्ञात इसमांनी गोठ्याचा दरवाजा तोडला. त्यानंतर सालकरी परचाके व बोरीकर यांना मारहाण केली. दुचाकीच्या धाकावर दोघांचं अपहरण केलं. शेळ्या नेत या दोघांच्या डोळ्यास पट्टी बांधून सोबत घेऊन गेले. चोरी केलेल्या शेळ्यांची मध्य प्रदेशात विक्री केली. विक्रीतून आलेली काही रक्कम या दोघांच्या हातात दिली. एवढंच नव्हे तर हे दोघं रक्कम स्वीकारत असल्याचा व्हिडिओही शूट केला. त्यानंतर पैसे हिसकावून घेत दोन हजार रुपये त्यांच्या हाती देत पळून जाण्याचा सल्ला दिला. मालकास किंवा पोलिसांना या घटनेची माहिती दिली तर ठार मारण्याची धमकी पण दिली. या दोघांना नंतर बैतूल शहरालगत सोडून देत भामट्यांनी पोबारा केला. शेवटी या सालकऱ्यांनी सुटकेचा निश्वास सोडत कसंबसं नागपूर गाठलं. एकदाचे शेवटी ते गावी सिंधीत पोहोचले. या प्रकरणी सात लोकांना ताब्यात घेऊन कसून चौकशी सुरू केलेली आहे. मात्र या घटनेनं संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण देखील पसरलेलं आहे.